अहो, तुम्ही चिमण्यांचे घरटं बघितलेत का?
हा, झाडावली बघितलेत की.
पण त्यांचे आकार तर बघा ना, कसले वेगवेगळे आहेत. आपण जसे घराला आकार देतो तसंच त्यांनी बघा त्यांच्या घरांना बी किती सुंदर आकार दिलाय.
मित्रांनो, आम्ही आलो होतो रानात आणि रानात बघू शकता तुम्ही, ही विहीर आहे आणि विहिरीच्या वरच कसले मस्त मस्त घरटे बनवलेत.
वेगवेगळ्या प्रकारचे ते पण वेगवेगळे आकार सगळे.
आणि त्यातले बरेचसे घरटे असे पावसामुळे पाण्यात पडल्यात, पण त्यांनी हार नाही मानली पक्ष्यांनी, परत नवीन घरटे बनवायचे चालू केले. बघा हिरवे, जी हिरवे दिसते ते नवीन घरटे बनवायचे चालू आहे. आणि तुम्हाला आता घरट्याचा आकार दाखवतो त्यांच्या कसा आहे. हो का, आता ह्यातलं एक घरटं पाण्यात पडलेलं आम्ही घेतलंय. धर गं, तुम्हाला आकार दाखवतो. ते पावसामुळे वाऱ्यामुळे पडत असते. हो का, हे जवळपास पूर्ण झालेलं त्यांचं घरटं पाण्यात पडलेलं. हो, पाणी गळतंय अजून ह्याच्यातनं. त्याची बनावट बघ कशी बनवली असेल, किती मेहनत लागली असेल. एक एक कांडी आणून पक्ष्यांनी ती घरटं बनवले. आणि ह्याच्या आतमध्ये जर बघितलं, असं जायला रोड आहे आणि इथं आतमध्ये असं त्याच्या अंडी वगैरे ठेवायला. हो का, सरळ आतमध्ये गेलं की यांचं घरटं नाही, सरळ आतमध्ये जायचं, पुन्हा असं आडवं शिरायचं. आणि इथं जे भाग आहे हा, या भागात ते घरटं बनवलेलं आहे. इथं राहतात पक्षी चिमण्या. म्हणजे असं वर जायचं ना, असं इकडच्या साईडला जे हे फुगलेला भाग दिसतोय इथं राहतात पक्षी. आणि असं जायला रोड बनवलेला
रोड.
इथं अंडी वगैरे ठेवायला आहे का नाही, कशी बनावट आहे. आणि ही अजून ती खाली वाढवतात असं इथपर्यंत एवढं
नाही, वेगवेगळे आकार आहेत ते तेवढं ना.
वेगवेगळे नाही, ते पाणी वगैरे पावसाचं आत जाऊ नये म्हणून ते खालीपर्यंत वाढवतात. आणि साप वगैरे जरी आला, झाडावर चढला आणि घरट्यात जाण्याचा प्रयत्न केला तर आकार जर खालीपर्यंत असला ना तर सापाला पण आतमध्ये जाता येत नाही. त्यासाठी त्यांनी खाली बनवलं. ती पांढरं घरटं बघा लय जुनं दिसतंय, त्याचा आकार बघ किती खाली घेतले.
हा.
मित्रांनो, निसर्गातला प्रत्येक प्राण्याला ईश्वराने देवाने काही ना काही ताकद दिली, काही ना काही निर्माण करण्याची शक्ती दिली. कशा प्रकारची घरटे बघा तयार करतात. चिमण्याच दिसतात हे बघा, चिमण्यांनीच बनवलेले हे घरटे. आणि आकार बघा किती त्यांनी किती मेहनतीने हे बनवलेलं असणार आहे. एक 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 असलं गवताची काडी घेऊन त्यांचा आकार केवढीच आहे आणि एक एक असली काडी घेऊन कशा प्रकारे हे घरटं विणलेलं आहे बघा. मला तर एक नंबर आवडलंय. आणि हे वाऱ्यामुळे पडतंय. तर मित्रांनो, चिमण्या बघा वरती बघा, आता पिवळ्या कलरच्या, पांढऱ्या कलरच्या, वेगवेगळ्या कलरच्या चिमण्या, छोटे छोटे पक्षी इथे, एकदम लय मोठे नाही ते.
चिमण्या बघा, चिमण्यावरती चिमण्या पण आहेत.
तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला ही निसर्गाची किमया, पक्ष्यांनी बनवलेले घरटे? आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करा. Bye bye.